नमस्ते मेमन फास्ट न्यूज में आप सभी का फिर से एक कम्प्लेंट तुम्हाला हो आणि याच पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपनं महायुतीकडून डॉक्टर हेमंत सावरा यांना उमेदवारी दिलेली आहे आणि आज आपण त्यांच्याशीच नमस्कार सर अरणाळ्यापासून आणि आता उमळ्यापर्यंत आपण दौरा करत आहे तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात शेवटी आपली उमेदवारी जाहीर झाली त्यामुळे प्रचारासाठी कमी वेळ होता वसईपासून डहाणूपर्यंत हा मतदारसंघ पोहोचलेला आहे पसरलेला आहे आणि अशा वेळी मतदारांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचण्यासाठी कमीत कमी वेळामध्ये आपण काय नियोजन हो आखल आणि केंद्र आणि राज्यातले कोणकोणते नेते आपल्या प्रचारासाठी आप येत्या काही दिवसांमध्ये आपल्यासोबत सहभागी होणार आहेत नमस्कार जरी पालघर लोकसभा मतदारसंघ हा तसा तीन विभागात मोडला जातो वेगळा केला जातो सागरी असेल डोंगरी असेल नागरी असेल आणि त्यामुळे विस्तीर्णसा समुद्रकिनारा आहे डोंगराळ भाग आहे त्याबरोबरच अतिशय नागरिककरण जे आहे सुद्धा वाढणे घेत वाढले त्याच्यामुळे साधारणतः बसीपासून ते झाई बोवडीपास पर्यंत किंवा इकडे चिंचूतारा जो उत्तमगड विधानसभेचा भाग असेल किंवा कुडाळ्याचा कारेगाव जे गाव आहे शेवटचा मतदारसंघ असेल इकडे उत्तमगड विदार विधानसभेमधलं हरिवली गाव असेल किंवा देवघर सोरापूर असेल तर त्यामुळे हा विस्तीर्ण असा लोकसभा मतदारसंघ जरी असला तरी सुद्धा सर्वजण आम्ही संघटनात्मक म्हणून खूप चांगली आमची बांधलेली आहे भारतीय जनता पार्टीची संघटनात्मक बांध बांध जी बांधणी ती त्याची जी पूर्वतयारी ही तयारी साधारणतः दोन ते तीन वर्षापूर्वी सुरू झाली होती आणि त्याच्यामुळे प्रत्येक तालुक्यानंतर जिल्हा परिषद गटाला पंचायत समिती गणाला त्यानंतर बूथ वाईज बूथ वाईज आमचं संघटन तयार झालेलं आहे त्यामुळे त्यानुसार सुद्धा तयार झाल्या इतर पक्षाच्या महाराष्ट्राचे जे घटक पक्ष आहेत त्यांच्यासुद्धा वेगवेगळं संघटन आहेत आणि जरी उमेदवारी लेट डिक्लेअर झाली असली तरी साधारणतः दीड महिन्यापूर्वीच आमचे पालकमंत्री आणि रवींद्र चव्हाण साहेबांनी निर्देश दिले होते की काही राजकीय परिस्थितीमुळे उमेदवारी लेट डिक्लेअर होऊ शकते परंतु त्या अगोदर प्रचार किंवा कोणती यंत्रणा थांबली नाही पाहिजे आणि म्हणून महायुतीच्या सर्व घटक पक्षांना एकत्र घेऊन बैठका सुरू झाल्या होत्या त्या जिल्हास्तरीय बैठक झाल्या तालुकास्तरीय बैठक झाल्या त्यानंतर जिल्हा पक्ष गटा निहाय झाल्या घणानिहाय झाल्या आणि बूथ स्तरापर्यंत काम ऑलरेडी चालू झालं होतं त्यामुळे उमेदवार फक्त डिक्लेअर होणं एवढंच फक्त बाकी होतं परंतु त्याच्या अगोदर आमची बाकी सर्व प्रोसेस ही पूर्ण झाली होती आणि त्यामुळे आम्हाला तशी कोणतीही आताही सर्व कार्यकर्ते आज आम्ही रॅलीमध्ये रुग्णापुढी सुरू केली आत्ता मध्यंतरापर्यंत आम्ही आलो आणि प्रचंड रिस्पॉन्स हा सर्व जनतेचा सोसायटीतला जर बहिणी वगैरे असेल त्यांचा दुकानदार असतील व्यापारी असतील सगळ्यांचा आम्हाला खूप उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो आहे आणि त्यामुळे आमचा कॉन्फिडन्स खूप वाढलेला आहे जरी वेळ कमी मिळाला असता तरीसुद्धा उद्याच म्हणजे तेरा तारखेला केंद्राचे आमचे राजकीय के नेते केंद्रीय गृहमंत्री माननीय जी शाह हे येत आहेत दुपारी त्यानंतर लगेचच आमचे प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे येत आहेत आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे लाडकी नेते देवेंद्र फडणवीस हे सुद्धा येत आहेत शिवसेना नेते ने आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येत आहेत अठरा तारखेला माननीय उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदित्यनाथ योगी यांची अठरा तारखेला सभा लागलेली आहे आणि त्यामुळे हे राष्ट्रीय स्तरावरचे नेते आहेत आणि त्यामुळे त्या त्या व्यतिरिक्त काल आ, या राज्याचे सांस्कृतिक मंत्री मंगलभाऊ लोढा हे सुद्धा येऊन गेले संजय केळकर हे सुद्धा खान म्हणून बसलेले त्यामुळे असे अनेक नेते पांगर लोकसभेमध्ये ने आलेले आहेत प्रचार करत आहेत जवळ परवर्षी मानणी आमदार नितेश राणेसुद्धा येऊन गेले त्यांची प्रचार परिषद झाली त्यामुळे सर्व प्रकारचे नेते हे आमच्या प्रचारासाठी महाराष्ट्र प्रचारासाठी यायचे थोडा प्रश्न नाही येत परंतु जसं हे शहरीकरण वाढत जाणार त्यामुळे येणारे जे प्रश्न आहेत ते पुढच्या पंचवीस वर्षाचं विजन ठेवून दिले पाहिजे मला निश्चित काम करावं पंतप्रधान मोदींच्या विकासाच्या व्यक्तीला जे महाराष्ट्र प्रत्येक मत आपल्या मतदारांना सामोरे जाते मग खऱ्या अर्थानं आपण महायुतीचे घटक म्हणून भाजपचे उमेदवार म्हणून महायुतीला महायुतीकडून विकासाच्या